नवीन ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतोय. आम्हाला लग्न करायचंय पण मुलं जन्माला घालायचं नाहीये.
आपण जे डिंक बद्दल बोलतोय, double income no kids, त्याच्यात अजून एक पण ट्रेंड आहे, dinky, double income no kids yet.
Yes, no kids.
आता तरी आम्हाला मुलं नको. हा जो येट आहे ना तो फार ट्रिकी आहे.
जे डबल इन्कम आहे इन टर्म्स ऑफ what?
माझी स्वतःची गरजा, सोयी सुविधा, मजा किंवा चंगळ या तिन्हीच्या डेफिनेशन्सच रॅडिकली बदलायला लागतात.
महागाईचं वातावरण कुठेतरी कारणीभूत ठरतंय या विचाराला.
हम्म. डायपरसाठीच तुम्हाला एक रिकरिंग लावावं लागेल. हा, आता डिवोर्स सिनारिओज मध्ये कपल्स असा विचार करतात तरी बरं आपल्याला मूल नाहीये.
पण आजी आजोबा म्हणून एक वेगळ्या अपेक्षा असतात की आम्हाला नातू हवाय.
हम्म. अशा पिढीला पुढच्या पिढीचे हे प्रश्न रिलेट होऊच शकणार नाहीये. हल्ली चाळीस वर्षाचे घोडे आणि पंचेचाळीस वर्षांच्या घोड्यांना सुद्धा त्यांचे आई वडीलच सांभाळत असतात. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे भीती, ड्रग्ज, सबस्टन्स, दारू, सिगरेट याच्या कन्झम्पशन बद्दल मी माझ्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी मी हे नाही केलं पाहिजे, हा सगळा विचारच येत नाही.
बरोबर. अच्छा. भविष्यात एक अशी पिढी तयार होणार आहे की जे नवरा बायको असणार आहेत, आई वडील नसणार आहेत, त्यांचं भविष्य मग कसं असेल?
आली लहर केला कहर या कॅटेगरीतलं जगणं मला जगता यायला हवं आहे.
भविष्यात आपल्याला वृद्धाश्रमांची गरज लागणार आहे का?
दोनशे टक्के.
कोणत्या प्रोफेशनचे कपल्स आहेत की जो हा कॉल घेतात?
हा कॉल मागच्या आठ ते नऊ वर्षामध्ये घेण्याचं प्रमाण तीस टक्क्यांनी वाढलंय.
हा विचार फक्त शहरांमध्येच केला जातो की ग्रामीण भागातही हे प्रमाण आहे?
तसं खेडेगावामध्ये सुद्धा ते जे प्रमाण आहे ते दहा बारा पंधरा टक्क्यांनी वाढलंय.
तर हे सोशल प्रेशर हँडल करणं खूप डिफिकल्ट होत असेल.
त्याचं सगळं संबंध हा तिच्या फिजिकल फिटनेसशी, मेंटल स्टेट्सशी, तिचं नवऱ्यावर असणाऱ्या प्रेमाशी या सगळ्या गोष्टीशी लावला जातो.
बरं.
कित्येक लोक अजून एका गोष्टीकडे जातात, double income no kid but have a pet. म्हणजे मी पेट पाळीन पण मूल नको. हाच स्वकेंद्री झालेला माणूस कम्युनिटी लिव्हिंग, सोशल बबलच्या नावाने परत लोकांनाच शोधणार आहे.